अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा मुद्दा आहे. हे उत्तर देताना मंत्री महोदयांचं लक्ष मी वेधू इच्छितो की उत्तर देताना अध्यक्ष महोदय त्यांनी पशुखाद्याच्या दरात कपात करण्याचेही पशुखाद्य उत्पादक संस्थांना सूचित करण्यात आलेले आहे. सूचित करण्यात आले म्हणजे काय? ऑर्डर काढली आहे, याच दराच्या पेक्षा जास्त विकू नका, काहीतरी फर्म उत्तर आहे का याच्यात? हे यांना विनंती, सरकारने विनंती केली आहे, त्यांना विनंती केली आहे, असं हे उत्तर आहे. पुढे चुकीचं उत्तर एक दिलेलं आहे की जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर वैरण उत्पादनास प्रोत्साहन देण्यासाठी 0.40 हेक्टर क्षेत्र मर्यादेकरता 1500 प्रति लाभार्थी देय अनुदान मर्यादा 1 हेक्टर क्षेत्राकरता 4000 रुपये प्रति लाभार्थी अशी वाढवण्यात आली आहे. किती मकलाशी आहे. म्हणजे अधिकारी आम्हाला आमदारांना काय मूर्ख समजतात का हेच मला कळत नाही. अध्यक्ष महोदय, 0.4 हेक्टरला 1500 म्हणजे 1 हेक्टरला 4000 रुपये त्याच्यात वाढवून दिलेलं आहे असं उत्तर देणं, मंत्री महोदय तुम्ही हे अधिकाऱ्यांनी ज्यांनी उत्तर तुम्हाला लिहून दिलं त्याच्या गणिताचा अभ्यास करा आणि सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय अशी चुकीची उत्तर देणं चुकीचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा आहे की सरकारची मानसिकता काय आहे? जागतिक खुल्या आर्थिक धोरणामुळे खाजगी क्षेत्राचा वाटा प्रत्येक क्षेत्रात वाढला असून त्याला दुग्ध व्यवसाय अपवाद नाही, त्यामुळे शासनाच्या भूमिकेत काळानुसार बदल होत असून म्हणजे सरकार आता खाजगी क्षेत्रात हे क्षेत्र जावं जास्तीत जास्त आणि त्यामुळे आम्ही आमचं विड्रॉ करतो, आमची पोझिशन मार्केटमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची अशा मानसिकतेत आहे. म्हणून कोणत्याही पद्धतीने ताबडतोबीनं अनुदान सरकारने जाहीर करावं. यामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने अब्दुल कलाम योजनेमध्ये मिल्क पावडर 21 साली घेतलेली होती. अध्यक्ष महोदय, पॅकिंग अब्दुल कलाम योजनेत मिल्क पावडर पॅकिंग करून दिलेली रक्कम आदिवासींसाठी हे मिल्क पावडर घेतलेली, त्याचं पण पेमेंट 2020-21 साली घेतलेल्या अब्दुल कलाम योजनेतल्या पॅकिंग करून घेतलेल्या दुधाची पावडरची रक्कम देखील या सरकारने दिलेली नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यामध्ये देखील सरकार लक्ष घालेल का?
प्रश्न घ्या साहेब. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष महोदय, सर मी सुरुवातीला सांगितलं की या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या दुधाच्या सध्याच्या स्थितीमध्ये त्यांच्या मागे उभं राहणं, त्यांना आवश्यक ते अनुदान देणं, दुधाच्या प्रति लिटरमध्ये काही वाढवून देणं अध्यक्ष महोदय, यासाठी आमची कमिटमेंट आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन मुद्दे उपस्थित झालेले. एक तर दुधाच्या दरामध्ये अनुदान स्वरूपात वाढ करून शेतकऱ्यांना मदत करणं आणि दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय जो आहे की अतिरिक्त जी दूध भुकटी तयार झालेली आहे किंवा बटर निर्मिती झालेली आहे त्याची निर्यात करणं.
थांबा ना, नाव
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी अगोदर सांगितलं की या बाबतीमध्ये शासन या बाबतीत निश्चितपणे लवकरात लवकर निर्णय करील की ज्यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान देण्यासंदर्भात जी मागणी आहे की त्यांना 5 रुपये 6 रुपये या संदर्भामध्ये काय अध्यक्ष महोदय काय निर्णय करायचा आम्ही करणार आहोत. नाही, मला वाटतं अध्यक्ष महोदय शक्यतो अधिवेशन संपण्यापूर्वी आपण हा निर्णय करू, परंतु मे बी अध्यक्ष महोदय एकूण जे आकडेवारी येते आम्ही गोळा करतोय आणि विशेष करून आपण जे म्हणता की बाहेरच्या राज्यांना दूध येतं ते काही 1.5 कोटी लिटरमध्ये अवघं फक्त 13 लाख लिटर दूध येतं, 13 ते 14 लाख लिटर दूध येतं. याचं डिटेल हो, कारण काय महाराष्ट्र अध्यक्ष महोदय जे अमूल किंवा मदर डेअरी NDDB महाराष्ट्रातून दूध संकलित करतं ते राज्यामध्येच प्रक्रिया करतात ते बहुतांशी ठिकाणी.